आज आपण एका नवीन विषयावर माहिती घेणार आहोत. बघा, आपण एखादं पुस्तक खरेदी करायचं असेल तर त्याचे कंटेंट वाचतो किंवा एखादा मोबाईल खरेदी करायचं असेल तर त्याच्यावरचे फीचर्स बघतो आणि मग ते आपण खरेदी करायचं की नाही करायचं हे डिसाईड करतो. पण अशी एक गोष्ट आहे की ती खरेदी करताना आपण एवढ्या सिरियसली त्याचं कव्हरिंग पेज बघत नाही. ती कोणती गोष्ट असेल तर ती गोष्ट आहे की आपलं पॅकिंग फूड. आणि मेजॉरिटी बऱ्याच लोकांना याची सवय नाही आहे की त्या पॅकेटवर किंवा पॅकिंग फूडवर जे काही लेबल्स लिहिलेले आहेत, फूड लेबल्स असतात, ते कधीही आपण रीड करत नाही. त्यामुळे त्याची माहिती घेणं खूप गरजेचं आहे. बघा, आपण आपला जो काही आहार घेतो त्याच्यामध्ये तो आहार सकत पौष्टिक आहे की नाही कशावरून ठरवतो? कारण आपल्या शरीराला आवश्यक असणारे proteins, vitamins, minerals, carbohydrate, fibre ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये किती प्रमाणात आहेत, आपल्या शरीराला त्याची किती आवश्यकता आहे आणि ते आपल्या शरीराला मिळालं तर आपलं शरीर निरोगी राहू शकतं, ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. पण जे पण आपण फूड पॅकेट घेऊन येतो घरी तर ते खाण्यासाठीच घेऊन येतो ना, मग त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत आणि आपल्या शरीराला आवश्यक असणारे पोषक घटक किती आहेत हे मात्र आपण कधीच क्रॉस चेक करत नाही. त्यामुळे इथून पुढं आपल्याला फूड लेबल किंवा न्यूट्रिशन लेबल जे आहे हे बघणं खूप गरजेचं आहे. मेजॉरिटी ह्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात. आपण कोणती गोष्ट बघून एखादं पॅकेट खरेदी करतो माहिती आहे का, की त्याच्यावर लिहिलेला त्याचं जे काही कव्हरिंग पेज आहे किती त्याचा कलर ॲट्रॅक्टिव्ह आहे, ते टेस्ट कशी आहे त्याची, त्याच्यावर कुठली ऑफर आहे का, buy one get one free वगैरे, किंवा त्याची प्राईस, ह्या सगळ्या गोष्टी बघून आपण ते पॅकेट घरी घेऊन येत असतो. पण त्याच्यावर अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची असते, ती म्हणजे न्यूट्रिशनल फॅक्ट बघणं गरजेचं आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे त्याच्यामधले इन्ग्रेडियंट्स बघणं गरजेचं आहे. ह्या दोन गोष्टींकडे मात्र आपली कधीच लक्ष जात नाही. तर आज आपण समजून घेणार आहोत की हे क्रॉस चेक कसं करायचं. तर सगळ्यात पहिला फूड लेबल कसं वाचायचं असतं, तर त्याच्यामध्ये फूड लेबलवर सगळ्यात वर जे काय लिहिलेलं असतं ती सर्विंग साईज लिहिलेली असते. त्या पॅकेटमध्ये किती सर्विंग साईज आहे आणि ते आपण एकदा सर्व केल्यानंतर किती पर्सनसाठी ती सर्विंग साईज आहे हे सुद्धा त्याच्यावर मेन्शन केलेलं असतं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट कुठली मेन्शन असते तर कॅलरीज मेन्शन असतं की त्या पॅकेटमधून एवढं एवढं ग्रॅम जर आपण इंटेक करतोय, जर 100 ग्रॅम असेल किंवा 100 ml असेल तर त्याच्यानुसार त्याच्यामध्ये किती कॅलरीज आहेत, किलो कॅलरीज आहेत हे तिथं मेन्शन केलेलं असतं. बघा, दोन गोष्टी आहेत. ते फूड खाल्ल्यानंतर आपल्याला किती कॅलरीज मिळणार ही गोष्ट वेगळी आहे आणि त्या पूर्ण पॅकेटमध्ये किती कॅलरीज आहेत ही गोष्ट पण तिथं वेगळी आहे. त्यामुळं कधी कधी लिहिलेलं असतं ते कमी ग्रॅमची क्वांटिटी तिथे लिहिलेलं असतं, पण आपण त्याच्याहीपेक्षा जास्त ग्रॅममध्ये आपण काही गोष्टी खाऊ शकतो किंवा खात असतो, जसं की वेफर्स आहेत, क्रॅकर्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी. ओके, पुढे जाऊयात आपण. त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट मेन्शन केलेली असते ती म्हणजे टोटल फॅट. बघा, आपल्याला आवश्यक असं हेल्दी फॅट मिळणं खूप गरजेचं आहे, जसं की अनसॅच्युरेटेड फॅट राहतं, poly unsaturated fat, mono unsaturated fat आहे, हे हेल्दी फॅट असतं. पण अनहेल्दी फॅट कुठलं आहे तर सॅच्युरेटेड फॅट आहे ना, हे आपल्याला किंवा ट्रायग्लिसराईड फॅट वाढवण्यासाठी जे ट्रान्स फॅट कारणीभूत ठरतं, हे जे फॅट आहे ना, हे जेवढ्या जास्त प्रमाणात आपल्या शरीरामध्ये जातं तेवढं आपल्याला हेल्थ चॅलेंजेस होऊ शकतात, हार्टला प्रॉब्लेम येऊ शकतो, ब्लॉकेजेस होऊ शकतात. त्यामुळे जर टोटल फॅट दिलेलं आहे तर त्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅटचं प्रमाण हे कमी असलं पाहिजे आणि ट्रान्स फॅट तर नसलंच पाहिजे, जर आपल्याला ब्लॉकेजेस आपल्या शरीरामध्ये आणायचे नसतील किंवा आपलं हार्ट हेल्दी ठेवायचं असेल तर, किंवा आपल्याला वेट वाढू द्यायचं नसेल तर. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट त्याच्यामध्ये मेन्शन केलेली असते, कोलेस्ट्रॉल पण असतं, ते पण बघणं गरजेचं आहे. सोडियम त्याच्यामध्ये किती आहे बघा, जवळपास 2300 मिलीग्रॅम इतकं आपल्याला सोडियमची डेली बेसिसवर कन्झम्पशन नॉर्मल पर्सनला चालतं, पण त्याच्यापेक्षा जास्त आपण जर घेतोय तर आपल्याला हेल्थ चॅलेंजेस होऊ शकतात. मग आपण कधी कधी म्हणतो ना, मी एवढंच फक्त कुरकुरे खाल्ले किंवा क्रॅकर्स खाल्ले किंवा वेफर्स खाल्ले किंवा फ्रेंच फ्राईज खाल्ले, ह्या सगळ्या काही ज्या काही गोष्टी आहेत त्या, तर त्याच्यातून सोडियम आपल्या बॉडीमध्ये किती मिलीग्रॅम चाललेलं आहे हे पण बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर अजून एक पॉईंट येत असतो की शुगर, टोटल कार्बोहायड्रेट्स अशा पद्धतीचे एक लेबलमध्ये मेन्शन केलेलं असतं आणि टोटल कार्बोहायड्रेट्समध्ये दोन गोष्टी असतात, एक म्हणजे डायटरी फायबर किती आहे आणि दुसरी गोष्ट शुगर किती आहे. तर ज्या पण पॅकेटवर टोटल कार्बोहायड्रेट्समध्ये कार्बोहायड्रेट्सपैकी फायबरचं प्रमाण जास्त असेल आणि शुगरचं प्रमाण हे कमी असेल तर ते कदाचित ओके आहे आणि ॲक्सेप्टेबल म्हणू शकतो आपण. पण जर तिथं उलट असेल, फायबर कमी प्रमाणात असेल त्या कार्बोहायड्रेट्समध्ये आणि शुगर कंटेंट जास्त असेल तर ते अनहेल्दी ठरू शकतं आपल्याला, कारण शुगर ही आपल्या शरीरासाठी घातकच ठरत असते. कारण जेवढी शुगर घेऊ आपलं तेवढं आपल्या खाण्यामध्ये जेवढी शुगर जास्त येतील तेवढे आपले न्यूरॉन्स काम करायचे कमी करतात, ते ब्रेनला इफेक्ट करतं, हार्टला इफेक्ट करतं, ब्लड ग्लुकोज वाढवतं, वेट वाढवतं, फॅट वाढवतं, हार्मोन्स इम्बॅलन्स करतं, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आणतं, आपल्या शरीरामधलं कॅल्शियम ऑब्झर्व करायला, सोक करायला आपल्याला ते कारणीभूत ठरत असतात. बरीच काही कारणं आहेत, जेवढं शुगरी फूड खाऊ आपण तेवढे जॉईंट्स रिलेटेड चॅलेंजेस आपल्याला होत असतात. त्यामुळं मेजॉरिटी ज्या पण प्रोडक्टवर, पॅकेटवर शुगर कंटेंट जास्त दिसते ना, तर ते प्रोडक्ट आपल्याला अवॉइड करायचे आहेत. आता अजून एक मजेशीर गोष्ट कोणती माहिती आहे का, काही काही प्रोडक्टवर डायरेक्ट शुगर असं मेन्शन केलं जात नाही, तर बरीच अशी शुगरची अशी नावं आहेत, जसं की माल्टोज आहे, कॉर्न सिरप आहे, अशा पद्धतीची बरीच अशी शुगरची नावं आहेत की जी आपल्याला माहितीसुद्धा नसतात आणि हिडन शुगर म्हणतो आपण त्याला, तीसुद्धा त्या पॅकेटवर असू शकते. तर अवॉइड करायचे आहे आपल्याला. साधारणतः एक नॉर्मल पर्सनसाठी 5 ग्रॅम, म्हणजे 5 टेबल स्पून इतकी साखर आपल्याला चालू शकते, जर आपण फिजिकल ॲक्टिव्हिटी स्ट्रॉंग करतोय तर. आणि जर जेंट्स लोक बघायचं झाले तर त्यांना एक 7 टेबल स्पूनपर्यंत शुगर चालू शकते, जर ते हेवी वर्कआउट करत असतील तर. कारण शुगर ही कशी आहे, सगळ्याच गोष्टींसाठी कारणीभूत ठरत असते. त्यामुळे ही पण गोष्ट बघणं गरजेचं आहे की त्या पॅकेटवर शुगर कंटेंट किती आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे बघा की काही विटॅमिन्स, मिनरल्स पण त्याच्यामध्ये मेन्शन केलेले असतात. तर vitamin A, B, C, D काही असेल तर ते किती प्रमाणात आहे ते त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं. अजून एक पॉईंट त्याच्यामध्ये असतो बघा, पर्सेंटेज वाईज त्याची जे काय म्हणतो ना व्हॅल्यू किती आहे RDAनुसार, म्हणजे डेली रिकमेंडेड अलाउन्सनुसार त्या पॅकेटवर किती प्रमाणात न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे हे त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं, किती पर्सेंटेज कवर केलं जातं, तर ते पण आपल्याला क्रॉस चेक तिथं करता येतं. त्याच्यानंतर कुठल्याही पॅकेटवर एक दोन दोन पद्धतीचे डॉट्स असतात. एक ग्रीन डॉट्स असतो आणि एक रेड डॉट्स असतो. ग्रीन डॉट्स म्हणजे काय की ते प्रोडक्ट जे आहे हे टोटली नॅचरल आहे, हर्बल आहे असं त्याचा अर्थ होऊ शकतो. म्हणजे व्हेजिटेरियन फूड आहे थोडक्यात असं समजायला हरकत नाही. जर रेड त्याच्यामध्ये डॉट्स असेल ना, तर ते नॉन व्हेजिटेरियनमध्ये प्रोडक्ट इन्क्लूड होतं असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. तर ती गोष्ट आपल्याला काळजीपूर्वक त्याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे की नाही हे चेक करायचं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तिथे एक्सपायर डेट असते. मॅन्युफॅक्चर डेट आणि एक्सपायर डेट हे बघणं गरजेचं आहे. काही प्रोडक्टवर असं लिहिलेलं असतं की हे 24 तासाच्या आत आपल्याला हे ओपन केल्यानंतर हे प्रोडक्ट आहे हे खाल्लं पाहिजे किंवा संपवलं पाहिजे. कधी कधी आपण ते वाचत नाही, बघत नाही आणि त्याच्यामुळे ते त्याच्यानंतर जर आपण खातोय तर काही आपल्याला हेल्थ इश्यूज होऊ शकतात किंवा आपल्याला चॅलेंजेस येऊ शकतात. काही काही प्रोडक्टवर एक्सपायरी डेट नसते पण बेस्ट बिफोर असतं. म्हणजे काय की जर आपण ते प्रोडक्ट ह्या या तारखेपर्यंत वापरले तर 100% त्याच्यातले न्यूट्रिशन जेवढे आहे तेवढे आपल्याला मिळेल. पण त्याच्यानंतर वापरलं तर त्याचे साईड इफेक्ट्स काही बॉडीवर होणार नाहीत, पण त्याच्यातली न्यूट्रिशन व्हॅल्यू मात्र 100% त्याच्यातली कमी होत जाणार. ही गोष्ट त्याच्यामध्ये मेन्शन केलेली असते. तर अशा काही गोष्टी आहेत की आपण कधीही क्रॉस चेक करत नाहीत. आता बघा, आपण असं दिवसाची सुरुवात ज्या बेकरी प्रोडक्ट्सपासून करतो, बिस्किट्सपासून करतो, तर आपण म्हणतो ना, मला शुगर आहे आणि मग मी बिस्किट खाल्लं तर चालतं का, किंवा वजन कमी करायचं आहे तर मी माझ्या दिवसाची सुरुवात कशी केली पाहिजे? आपण इमॅजिनच नाही करू शकत की बिस्किटच्या एका पॅकेटमधून किती कॅलरीज आपल्या शरीरामध्ये जात असतात, किती शुगर जात असते, किती बॅड फॅट आपल्या शरीरामध्ये जात असतं, मैद्याचं प्रमाण किती जास्त असतं, म्हणजे कार्बोहायड्रेटचं प्रमाण त्याच्यामध्ये किती जास्त असतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, बेकरी प्रोडक्ट्स जर बघायचं झालं तर चवीला आहे, टेस्ट देतं, पण न्यूट्रिशन व्हॅल्यू मात्र त्याच्यातली बघायचं झालं तर खूपच झिरो असते, म्हणजे नगण्य, नसल्यासारखंच असतं. तर ह्या गोष्टी आपल्याला कधीही माहिती असणं गरजेचं आहे की एखादे पॅकेट फूड आपण खरेदी करतोय तर काय गोष्टी असू शकतात. कधी कधी आपण घरी लहान मुलांना टोमॅटो सॉस वगैरे देत असतो बघा, तर त्याच्यामध्ये आपण बघतो का की किती शुगर आहे त्याच्यामध्ये किंवा त्याच्यामध्ये डायटरी फायबर किती आहे, फॅट कंटेंट किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण कधीच बघत नाही. तर त्या पण गोष्टी आजपासून बघणं खूप गरजेचं आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट की एक सगळ्यांच्या आवडीची गोष्ट कोणती माहिती आहे का? कुठलंही सेलिब्रेशन असेल, कुठलंही फेस्टिवल असेल, आत्ताच परवा आपलं रक्षाबंधन हा सण होऊन गेला, तर त्याच्यामध्ये भाऊ बहिणीला किंवा बहीण भावाला एक छान गिफ्ट देते, गोड काहीतरी खायला आहे ना. ते काही आता ट्रेंड निघाला आहे की कॅडबरीचा बॉक्स देणं किंवा कॅडबरी देणं. आणि आता आपण दिवाळी येते तर दिवाळीला पण मेजॉरिटी आपण ह्या गोष्टी देत असतो. तर ह्याच्यामध्ये पण बघणं गरजेचं आहे की त्या कॅडबरीमधून कुठलीही असू दे, ती डेअरी मिल्क असू दे किंवा कुठलीही असू दे, तर त्या छोट्याशा कॅडबरीमधून त्याचं किती ग्रॅम वजन असतं आणि त्याच्यामध्ये किती कॅलरीज असतात, किती प्रमाणात शुगर असते, किती कार्बोहायड्रेट्स असतात, किती फॅट असतात, किती सॅच्युरेटेड फॅट असतं, हे थोडंसं जर वाचलं ना तर आपण शॉकिंग बसण्यासारखं आहे, शॉकिंग न्यूज राहते ही. कारण का एवढे सगळ्या नको असलेल्या गोष्टी त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आहेत. मग अशी गोष्ट खाल्ल्यामुळे का आपल्या ब्रेनला त्याचा इफेक्ट होणार नाही किंवा आपलं वेट का वाढणार नाही किंवा हार्मोन्स इम्बॅलन्स का होणार नाहीत आपल्याला? तर ह्या सगळ्या गोष्टी होण्याच्या पाठीमागं कारणच आहेत की छोट्या छोट्या वाटत आहेत पण खूप व्हॅल्युएबल अशा गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होत चाललेलं आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही पॅकिंग फूडवर आपण जेव्हा बघत असतो ना, तर अजून एक इन्ग्रेडियंटची लिस्ट असते बघा, म्हणजे त्याच्यामध्ये कुठले कुठल्या घटक सामावलेले आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत. तर सगळ्यात वरच्या लेवलला जी काही लिस्ट असते ना, त्याचा अर्थ असा असतो की त्या प्रोडक्टमध्ये ज्याची क्वांटिटी जास्त आहे ना, ते सगळ्यात टॉपला आलेलं असतं. मग तुम्ही विचार करा, जर टॉपला शुगर जास्त असेल, पाम ऑइल आहे, ह्याचं वर जास्त असेल तर बघा ते घातक आहे. कार्बोहायड्रेट्समध्ये शुगर जास्त असेल तर ते घातक आहे. किंवा मैदा, होल व्हीट असं लिहिलेलं असतं, पण कंसात जर मैदा लिहिलेला असतं तर समजून घ्यायचं की हे मैद्यानी बनलेलं प्रोडक्ट आहेत. आणि जेवढे जास्त इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये आहेत किंवा काही कोड लँग्वेजमध्ये पण काही गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन केल्या जातात, म्हणजे खूप सारे त्याच्यामध्ये केमिकल्स पण ॲड केले जातात किंवा आर्टिफिशियली स्वीटनर्स असतं, आर्टिफिशियली कलरिंग त्याच्यामध्ये ॲड केलं जातं, तर ते किती हार्मफुल आपल्या शरीरासाठी ठरू शकतं याचा आपण विचारही करत नाही. आणि ती गोष्ट काही पॅकेटवर असं ग्लुटेन फ्री लिहिलेलं असतं, कोलेस्टेरॉल फ्री ऑइल असं लिहिलेलं असतं. तर ही गोष्ट समजून घेतलं पाहिजे की प्लांट ऑइल जे असतं, प्लांट बेस्ड ऑइल, तर त्याच्यामध्ये कोलेस्टेरॉल नसतंच आणि तरी पण ते कोलेस्टेरॉल फ्री असं लिहिलं जातं. सगळ्या ॲनिमल फूडपासून, ॲनिमलपासून बनलेले जे पण काही गोष्टी आहेत ना, तर त्याच्यामध्ये कोलेस्टेरॉल असतं. प्लांटच्या कुठल्याही गोष्टीमध्ये कोलेस्टेरॉल नसतं. त्याच्यामध्ये काय असतं तर ट्रायग्लिसराईड असतं. त्याच्यामुळे ट्रायग्लिसराईड आपल्या शरीरामध्ये वाढू शकतं किंवा वाढण्याचे चान्सेस राहतात. सो ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत ना, ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि विचारपूर्वक इथून पुढं कुठलंही फूड पॅकेट आहे ते खरेदी करायचं आहे, ज्याच्यामुळे आपण स्वतःची तब्येत चांगली करू शकतो, आपल्या फॅमिली मेंबरची तब्येत आहे ही बिघडवण्यापासून स्वतः आपण काळजी घेऊ शकतो. किंवा लहान मुलांसाठी पण एखादं प्रोडक्ट खरेदी करताना 100 वेळा विचार करून हे प्रोडक्ट खरेदी करणं चांगलं आहे. So thank you so much everyone. काही.